बार्शी शहरातील शेंडगे प्लॉट परिसरात एका महिलेची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. पूनम रोडे निरफळ, वय अंदाजे 35, या विवाहित महिलेचा तिच्याच घरात तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरून खून करण्यात आला आहे. घटनेनंतर आरोपी केतन प्रकाश जैन हा थेट पोलीस ठाण्यात हजर झाला असून गुन्ह्याची कबुली दिल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील एका वृत्तवाहिनीत कार्यरत असलेले बालाजी निरफळ हे पूनमचे पती असून ते कामानिमित्त बार्शी धाराशिव असा प्रवास करत असत. सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडलेल्या या घटनेचा उलगडा ते घरी परतल्यावर झाला. पती घरी पोहोचल्यावर दरवाजा बंद असल्याने त्यांनी गेट उघडून आत प्रवेश केला, तेव्हा पूनम रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. तात्काळ ही माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीत बालाजी निरफळ यांनी सांगितले की घरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात आरोपी केतन जैन घरातून बाहेर पडताना दिसत आहे. तसेच 5-6 वर्षांपूर्वी पूनम आणि आरोपीमध्ये मोबाईलवरील संपर्क असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे पोलीस सखोल तपास करत आहेत.